त्यांनी पुण्याला शिकवलं की डाळिंब कसं पिकवायचं आणि ते ह्यांच्या थोरल्या बंधूचा मोठा सिंहाचा वाटा आहे. डाळिंब तुम्ही कसे आणता, काय करता, फक्त या KD चौधरींनी मार्केटमध्ये सगळ्यांना व्यापाऱ्यांची जी व्यापारीची लूट करायचा शेतकऱ्यांची, फक्त ह्या माणसांनी थांबवली. यांचे थोरले बंधू आणि तानाजी शेठ, हे तानाजी शेठ चौधरी.
खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी धन्य झालो. एक माणसाच्या प्रेमापोटी आज खरं तर येताना चेअरमनला म्हणजे जोपर्यंत कॉन्टॅक्ट होत नाही तोपर्यंत माझं येणं योग्य नव्हतं किंवा त्यांचं भेट झाली नसती तर कदाचित ती माझी मोठी चूक झाली असती. कारण आज अचानक या ठिकाणी येत असताना किंवा धनंजयराव आपल्याला भेटतील का हा मनात प्रश्न होता. पण ज्यावेळेस मी फोन केल्याच्या नंतर ते कार्यक्रमात होते, पण तरी मी ह्याच्याकडनं राहुलकडनं माहिती घेतली बाबा ते येणार आहेत. पण आज आम्हाला गेले 15-20 वर्ष एक घरोब्याचं नातं आणि पहिल्यांदा ज्यावेळेस पाऊल ठेवलं मला आठवतं हे वाशीहून आले होते. वाशीहून येऊन त्यांनी गाडीमध्ये सगळ्यांना स्वखर्चाने आणलं होतं आणि मार्केट काय असतं कसं असतं ते समजून घेण्यासाठी आमची भेट झाली होती. आणि त्या भेटीमधून आमचं एवढं आकर्षण झालं की हेच तर एक गाव नाही तर आजूबाजूची संपूर्ण पंचकृषी यांनी जोडली गेली. त्यामुळं मी आज धन्य झालो आणि आज या ठिकाणी येऊन मला सुद्धा आज या मंदिरामध्ये कुठेतरी अजून दर्शन घेण्याचा योग आणला आणि असंच प्रेम तुमचं सुद्धा सगळ्यांचं राहावं एवढंच या निमित्तानं सांगतो. कारण हा लय मोठ्या मनाचा माणूस आहे, हा एवढा मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यांनी स्वतःच्या प्रपंचाकडे कमी लक्ष दिलेलं आहे पण ह्या परिसराकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. त्यांनी स्वतःचं नुकसान केलेलं आहे पण सगळ्यांना मोठं केलेलं आहे. मी म्हणतो यांच्याकडे पैसा कमी असेल आता किंवा आमच्याकडे पैसा कमी असेल पण तुमचे जे दुवा आहे ते आमच्या कुटुंबियाला लय पुढे घेऊन जाणार एवढे दुवा समाजाने ह्यांना द्यावेत एवढी मी परमेश्वरची प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार.
Thank you.